नमस्कार, मी चैताली, आपण पाहताय aaplaawaj. बातमी आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांच्या काळेवाडी परिसरातील प्रचार दौऱ्याची. पाहूयात.
चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप यांचा शुक्रवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या काळेवाडी परिसरात प्रचार दौरा पार पडला. या प्रचार दौऱ्यानिमित्ताने भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रचार दौऱ्यात सक्रिय होते. तसेच शंकर जगताप यांनी घरोघरी जाऊन नागरिकांच्या व पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत प्रचारात आघाडी घेतली. तसेच महिलांनी देखील शंकर जगताप यांचे स्वागत करत त्यांना ओवाळले व निवडणुकीसाठी पाठिंबा देत आशीर्वाद दिला. काळेवाडीच्या तापकीर नगर परिसरात शंकर जगताप यांच्या प्रचारात मोठ्या संख्येने उत्तर भारतीय नागरिक व भाजपाचे पदाधिकारी देखील सहभागी होते. यावेळी आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांच्याशी संवाद साधलाय, पाहुयात.
चिंचवड विधानसभा मतदारसंघ अंतर्गत आज काळेवाडी परिसरात जे आहे शंकर जगताप यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, ते शंकर जगताप यांच्यासोबत घरोघरी जाऊन प्रचार करतायत. आपल्यासोबत स्वतः शंकर शेठ आहेत. शंकर शेठ, आज काळेवाडी परिसरात प्रचाराचा नारळ फोडलाय, कशा पद्धतीचं वातावरण आहे?
अ, वातावरण एकदम उत्साहित आहे. तुम्ही पाहत असाल एवढे अ, शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते जिथे जिथे जाईल तिथे तिथे कार्यकर्ते हे जोडले जातात आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की मागील जे अडीच वर्षामध्ये महायुतीच्या सरकारने केलेली कामं, ज्या योजना आमच्या लाडकी बहिणी योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, पी एम वाय असेल, मोदीजी मोदी सरकारनं जे मागील दहा वर्षामध्ये केलेली कामं या विकासाच्या जोरावर हे सर्व कार्यकर्ते घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत. मग त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा महत्त्वाचा जो प्रश्न होता की शास्तीकर असेल, आमच्या प्राधिकरणामधील जे आमचे भू भूमिपुत्र आहेत, शेतकरी आहेत, त्यांचे साडेबारा टक्क्याचा जो विषय आहे, हे असे विषय ह्या महायुतीच्या सरकारने सोडवल्यामुळे सगळे कार्यकर्ते आणि जनता खूप उत्साहित आहे.
घरोघरी जाताय, प्रचार करताय, चांगलं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत कशा पद्धतीचे जे लक्ष्मण भाऊंचे विचार आहेत ते पुढे नेताय तुम्ही?
निश्चितच ज्या पद्धतीने भाऊ लक्ष्मण भाऊ असेल, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांना एकत्रित घेऊन येणारी ही विधानसभा आम्ही लढत आहोत. आणि निश्चितच एक भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराचा अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला आश्वासित करतो की पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही तिन्ही मतदारसंघ तिन्ही मतदारसंघातील हे आमदार महायुतीचेच असणार.
आपण पाहतोय महाविकास आघाडीचा समोरचा उमेदवार अद्यापही ठरलेला नाहीये, जागा वाटप अजून त्यांचं झालेलं नाही. कशा पद्धतीने पाहताय आणि सगळ्यांना एक उत्सुकता आहे की शंकर जगताप एक कधी फॉर्म भरणार?
मी येत्या अठ्ठावीस तारखेला सकाळी दहा वाजता लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप स्मृतीस्थळ पिंपळे गुरव येथून आम्ही प्रचार रॅली चालू करून थेरगाव इथे अठ्ठावीस तारखेला सकाळी आम्ही फॉर्म भरणार आहोत. आणि आमचा कामाचा प्रचाराचा झंझावात चालू आहे. विरोधात कोण आहे काय आहे आम्हाला त्याचा प्रश्न पडत नाही. कार्यकर्तेही काय म्हणतात की आम्हाला लोकांपर्यंत पोचायचं आहे आणि लोक आता उत्साही आहेत की आपण महायुतीच्या सरकारनं, मोदी सरकारनं आणि आमच्या कार्यकर्त्यांनी जे जनतेसाठी कामं केलेत त्या जनतेच्या कामाची पावती देण्याची वेळ आलेली आहे. या वे ह्याच्यासाठी ते उत्साहित आहेत.
आपण पाहतोय शंकर शेठ लक्ष्मण भाऊंच्याच प्रमाणे जे आहे पावलावर पाऊल ठेवून जे आहे पुढे जातात आहे, प्रचारात आघाडी घेतलेली आहे, कसं पाहताय?
आम्ही स्वप्रेरणेने जे काही करतो या प्रेरणेच्या आधारावरती आम्ही लास्टला शेवटचे आमचं सीट हे उच्चांक मताने निवडून आणणार हे आम्ही एवढी जिद्दीनं सांगू शकतो.
आज आज खरं तर लक्ष्मण भाऊ आपल्यात नाहीये. आपण पाहतोय हे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी ज्यावेळेस लक्ष्मण भाऊ हयात होते त्यावेळेस त्यांच्यासोबत जे आहे प्रचारात आघाडी घेताना आपल्याला पाहिजे. म्हणजे आज शंकर भाऊ आपल्यासोबत आहे, कसं वाटतंय?
आज आमच्या बाजूला लक्ष्मण भाऊच उभा आहेत असंच आम्ही जाणून पुढची पावलं आम्ही टाकत चाललेलो आहोत.
खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये मोठं उत्साहाचं वातावरण आहे. आज शंकर जगताप जे आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या काळेवाडी परिसरामध्ये प्रचारासाठी आलेत. या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या संख्येने पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील ते एकवटलेले आहेत. एकंदरीत जर आपण या ठिकाणी पाहिलं तर कार्यकर्त्यांमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी लक्ष्मण भाऊ जे आहेत ते आज आजही आपल्यामध्ये आहे असं त्यांना वाटतंय. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.